नमस्कार मित्रांनो, आपण आहे सध्या मौजे तडवळे, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली या ठिकाणी. सव्वीस दहा दोन हजार पंचवीस रोजी दिवाळीच्या निमित्त जे आदत बैल मैदान घेतलेलं आहे, त्या मैदानच्या संदर्भात आयोजकाशी आपण चर्चा करण्यासाठी आलेलो आहे. नमस्कार.
नमस्कार.
रामकृष्ण हरी.
अं, प्रथमतः आपले नाव सांगा.
हरिभक्त परायण अनिल महाराज दुबोले तडवळेकर, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
आपण हे जे मैदान आयोजित केलेलं आहे, हे मैदान घेण्यामागे आपला नेमका उद्देश काय आहे?
आमचा उद्देश एकच आहे, गोसंवर्धन. कारण अ, अगोदर गायी खिलार भरपूर होत्या, पण काही कालांतरानं जमाना बदलला, लोकांना पैशांची हा वाढली, त्यामुळे लोकांनी संकरित गायी आणून पैसा कमवण्यासाठी हा उद्योग वाढवला. पण खरं गायी जतन झाली पाहिजे. गायी आपलं दैवत आहे. आपण गायीला देवाच्या ठिकाणी मानतो. तेहतीस कोटी देवाचा वास तिच्यामध्ये आहे असं आपण मानतो. म्हणून गायी वाचावी आणि तिच्या बैलाला कुठंतरी न्याय मिळावा. शेतकऱ्याला चार पैसे तिच्या खोंडातून उत्पादन वाढलं का शेतकरी गायी सांभाळतील आणि गायीचं संगोपन चांगलं झाल्यामुळं गायी वाढल्यानंतर आपोआप धर्म वाचेल, धर्म वाढेल. आणि आता सध्या गायींच्या कत्तली होत आहेत, गायींना निकृष्टपणे वा वागणूक दिली जात आहे, ते वागणूक सुधारावे. आणि आमच्या मैदानाचा एकच हेतू आहे की या हेतूमधून चार मुलांनी, चार तरुणांनी, चार व्यावसायिकांनी गायी पाळाव्या. आणि गायी पाळल्यानंतर गायीचा आरोग्यासाठी सुद्धा फार फायदा आहे. गाईचं गोमूत्र, गाईचं शेण हे शेतीसाठी उपयुक्त आहे. तसंच मानवी शरीराला या वैज्ञानिक युगा युगामध्ये जगायचं असेल तर गायी वाचवणं आणि गायी पाळणं याच्याशिवाय दुसरा पर्याय उपलब्ध नाही. आणि कुठंतरी गायीचं संगोपन वाढावं म्हणून आम्ही हे मैदान आयोजित केलेलं आहे.
आपण अ, हे मैदान पारंपरिक आहे असं नरवरती घोषित केलेलं आहे. या तुमच्या मैदानचा इतिहास काय आहे?
आमच्या मैदानाचा इतिहास आमचे आजोबा सांगायचे की जुन्या काळामध्ये गावातल्याच फक्त बैलगाड्या दिवाळीनंतर पाडव्यानंतर एक दोन दिवसानं आयोजन केलं जायच्या आणि त्या गाड्या गावातल्या सर्व पळायच्या आणि त्या गाड्यांचा आनंद लोक घ्यायचे. ही परंपरा आमच्या आजोबांचं वय आता त्यांचं निधन होऊन झाले सहा वर्ष, त्यांचं वय गेले तेव्हा पंच्याऐंशी वर्ष होतं. म्हणजे त्यांच्या लहानपणापासून, म्हणजे हे तसं ऐंशी पंच्याऐंशी वर्षापासूनचं हे मैदान हे पारंपरिक होतं. बंदीच्या काळामध्ये आता सगळीकडेच बैलगाडा शर्यत बंदी असल्यामुळे आम्ही ते मैदान रद्द केलं होतं. बैलगाडा संघटनेनं परवानगी दिल्यानंतर आणि बैलगाडा सुरू झाल्यानंतर आम्ही मागील काही चार पाच वर्ष परत आमच्याकडं या परिसरामध्ये आटपाडी तालुक्यामध्ये मिनिटावरच्या बैलगाड्या व्हायच्या, म्हणजे दहा बारा गाड्या येणार आणि त्या दहा बारा गाड्या आम्ही मिनिट लावून सोडायचो. आणि त्यात बैलांचं गाड्यांची संख्या कमी असते किंवा काय थोडं, पण हे मैदान कसं आहे की तीन फेऱ्याचं मैदान म्हणजे बैलाचं संगोपन बघितलं त्याच्यात तर उत्तमरित्या असतंय. आणि पळ फक्त आता आम्ही तर आठशेच फूट अंतर ठेवलंय, कारण आम्ही आदत बैलचं मैदान घेतल्यामुळं हजारचा प-, पल्ला कॅन्सल करून आम्ही दोनशे फूट कमी करून आठशे फूटच आम्ही पल्ला ठेवलेला आहे. आणि फाटी एकदम पळायसाठी योग्य केलेली आहे आणि पंधरा फूट रुंदी आहे फाटीची. आम्ही हे करण्याच्या पाठीमागचं नियोजन असं आहे की लोक या शर्यतीकडे बघण्याचा लोकांचा ओढा जास्त आहे, सहभाग वाढलाय, पब्लिक जास्त गोळा होते आणि त्या निमित्तानं आम्ही हे ते ऐंशी वर्ष पारंपरिक आमचे पंच्याऐंशी वर्षाचं पारंपरिक मैदान आहे आणि ते आम्ही फक्त मिनिटाचं बंद करून हे यावर्षी नियोजन केलं आहे. पाठीमागे एकदा आम्ही हे मैदान घेतलं होतं दीड वर्षापूर्वी, पण ते वाढदिवसानिमित्त होतं. आता आम्ही पारंपरिक इथून पुढं हे मैदान कायमस्वरूपी चालू राहणार आहे.
या मैदानची परंपरा आता अखंड इथून पुढे सुरू राहणार आहे.
हा, या मैदानाची परंपरा इथून दिवाळीनंतर जे आम्हाला तारीख योग्य वाटेल त्या तारखेला आम्ही पाडव्यानंतर एक दोन दिवसानंतर चार दिवसानंतर हे मैदान कायमस्वरूपी असंच अतिशय उत्साहानं, अतिशय आनंदानं आणि सर्व गावांच्या सहकार्यानं, गावातल्या लोकांच्या मदत घेऊन आम्ही हे कार्यक्रम इथून पुढे कायम करणार आहोत.
आपण हे जे मैदान घेणार आहात या मैदानची कायदेशीर प्रक्रिया जसं की परवानगी असते, बैलगाडी संघटनेची परवानगी, या सगळ्या गोष्टी आपण पूर्ण केलेल्या आहेत का?
आपण आता परवानगीचं काम प्रोसेसमध्ये आहे आणि सध्या दिवाळी सुट्टी असल्यामुळं थोडं प्रोसेस आमची हळू चालू आहे, पण मैदानाच्या अगोदर आम्ही निश्चितपणे परवानगी काढून घेण्याचा प्रयत्न करत आहोत.
आपण जो कायदेशीर परवाना घेणार आहात त्याची प्रत तुम्ही बैलगाडी संघटनेकडे पाठवणार आहात का मैदानच्या अगोदर?
हो, परवानगीनंतर आपण त्यांना पाठवणार आहे.
आता हे मैदान जे घेतलेलं आहे या मैदानचं सर्वसाधारणपणे संपूर्ण पल्ला किती फुटाचा आहे?
आठशे फुटाचा पल्ला आहे,
आठशे फूट आहे. आणि या मैदानमधील दोन फाटे, ज्या दोन फाटे आहेत त्या दोन फाट्यातील अंतर किती फूट आहे?
बरोबर पंधरा फूट आहे.
पंधरा फूट आहे. म्हणजे आदत वासरांना लॉबी वगैरे होण्याचा काही चान्स नाही, म्हणजे काही इकडे तिकडे झालं तरी सावरता येत.
नाही सावरता येईल.
टोटल तास किती पडलेत आपण?
टोटल फाटे आपण नऊ आखलेले आहेत. गाड्या जशा जमतील त्या हिशोबानं आपण लॉट काढणार आणि त्या हिशोबानं सात पाच न गट पळतील.
ठीक. आपण जे मैदान घेतलेलं आहे या मैदानचं तुमचं वैशिष्ट्य काय आहे?
आपण हे मैदान घेतलेलं आहे, वैशिष्ट्य फक्त एकच आहे, आपल्याला याच्यातून पैसा कमवणे किंवा कोणाचं वैयक्तिक नाव करण्यासाठी आपण मैदान घेतलं नाही. फक्त बैलगाडीवाल्यांना हा छंद जोपासता यावा, त्यांना कुठंतरी प्रोत्साहन भेटावं म्हणून आपण हे मैदान घेतोय. आपण ज्या प्रकारे बॅनर तयार केलाय त्या प्रकारे आपण रितसर सर्वांना निकाल असेल, लाईव्ह असेल, बक्षीस जी रक्कम टाकली तीच रक्कम आपण त्यांना देणार, कुठेही कोणत्याही प्रकारचं बदल होणार नाही आणि हे मैदान रितसर आणि संघटनेच्या नियमाप्रमाणे आपण घेणार आहे.
सदर मैदानात समालोचक म्हणून कोण असणार आहे?
सदर मैदानात समालोचक विजय यादव रामापूरकर आणि अ, गुरव अ, भोडकर, त्याचबरोबर आणखी आमच्या परिसरातले काही समालोचक येणार आहेत.
आणि झेंडापंच म्हणून?
झेंडापंच म्हणून सुदर्शन माने कारवेकर येणार आहेत.
सदर मैदानाचे लाईव्ह प्रक्षेपण कोणत्या चॅनलवरती होणार?
पी थ्री वर होणार आहे, पवन यादव यांच्याकडे आपण दिलेलं आहे ते.
सदर मैदानामध्ये आजूबाजूला किंवा या मैदानाच्या स- सभोवताली बैलांना इजा होईल किंवा अडचण होईल असं काय अ, घटना, म्हणजे असं कोणती गोष्ट आहे का? किंवा मैदानच्या पुढे बैलांना थांबण्यासाठी पुरेशी जागा आहे का?
मैदानाच्या पुढे पुरेशी जागा आहे थांबण्यासाठी, काही अडचणीचा विषय नाही. आणि प्रेक्षकांच्या सुरक्षेसाठी आणि बैलांच्या सुरक्षेसाठी आपण बॅरिगेटची सोय केलेली आहे. त्याचबरोबर आपण अ, मैदानाला काही अडचण येऊ देणार नाही आणि शक्यतो पूर्ण सगळंच अ, सुरक्षा करण्याची आमची तयारी चालू आहे.
दोन्ही साईडला टोटल किती फूट आपण बॅरिकेड करणार आहे?
आपण अ, दीड दीडशे फूट करणार आहे.
ठीक आहे, ओके, धन्यवाद.